आज आपण 2 कप पोह्यापासून एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका बाउलमध्ये 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला एका छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन्हीही बटाटे एका छोट्या किसणीने किसून घेतलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे आपण यामध्ये बारीक किसून घेतलेले गाजर घातलेलं आहे. आता गाजर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालायची आहे. यानंतर थोडेसे बारीक किसून घेतलेले आले घातलेलं आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. आता मिरची घातल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. आता धने पावडर घातल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये आता घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे एका चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या वापरू शकता, जेणेकरून लहान मुले या पद्धतीने आपण जर रेसिपी केली तर भाज्या खातील. आता आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर असेच आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता हे साईडला ठेवून दिल्यानंतर इथे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये 2 कप पोहे घेतलेले आहेत. पोहे इथे आपल्याला हे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत आणि निवडून घ्यायचे आहेत. पोहे इथे आपण भिजवून घेणार नाही आहोत. आता आपण हे पोहे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एका वाटीमध्ये 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घालायचं आहे. इथे मी एक 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये घालणार आहे.
आता आपण याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. इथे आपली ही बेसनची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही पेस्ट एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे आपण जे हे पोहे घेतलेले आहेत त्या पोह्यावरती आपल्याला ही बेसनची जी पेस्ट आहे ती ओतून घ्यायची आहे. आता इथे मी सर्व बेसनची पेस्ट या पोह्यामध्ये ओतून घेते. आता ही पेस्ट यावरती ओतल्यानंतर आपल्याला एका चमच्याने हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता आपण जे हे मिश्रण तयार केले होते त्या मिश्रणामध्ये आपल्याला हे पोहे घालायचे आहेत. आता इथे मी हे सर्व पोहे यामध्ये घातलेले आहेत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवून एक 10 मिनिटांसाठी आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून पोहे जे आहे ते छान असे भिजले जातील. आता एक 10 मिनिटांनंतर पोहे इथे आपले छान असे भिजलेले आहे. आता हे मिश्रण थोडेसे सुके झालेले आहे. यासाठी इथे आपण अगदी थोडासा पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून याचा एक गोळा असा तयार होईल. आता इथे मी थोडासा पाण्याचा हात घेऊन याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. यानंतर इथे आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे थोडेसे मिश्रण घेऊन या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा इथे मी हातावरती या पद्धतीने चपट्या आकाराचा करून घेणार आहे. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजचे गोळे घेऊन कोणत्याही पद्धतीने आकार देऊ शकता. इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व चपटे गोळे तयार करून घेते. पाहू शकता तुम्ही, याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व गोल चपटे आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. यानंतर पॅनवरती मी थोडेसे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे हे गोळे तयार केलेले आहेत ते गोळे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता इथे आपण हे छान गोल्डन कलर येईपर्यंत दोन्ही साईडनी मस्त असे छान भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण इथे हे पलटी करून घेतलेलं आहे आणि दोन्हीही बाजूनी आपल्याला छान असे हे खमंग भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. याचा गोल्डन रंग आल्यानंतर इथे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता इथे याचा मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मस्त असे हे खमंग कुरकुरीत अगदी तळून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व असे हे खमंग खुसखुशीत अगदी तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही पोह्याची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.